तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे मिस्टर भोला यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार आहे गुप्तेश्वर आश्रम. तर चला मित्रांनो, आपण तिथं आज आहे दिवस पाचवा. तर आज पाचव्या दिवसामध्ये आज काय काय होणार आहे ते तुम्हाला ऑल टोटल डिटेलमध्ये दाखवणार आहे आपण. तर चला भेटू मित्रांनो गुप्तेश्वर आश्रमावर गेल्यावर. चला मित्रांनो, भेटू तिथं गेल्यावर. तोपर्यंत जय श्री महाकाल.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
आता गुप्तेश्वर आश्रमावर बघू शकता तुम्ही. राम राम गणेशजी. बघू शकता, शांत असे वातावरण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, श्री महंत मारुती महाराज पुण्यतिथी महोत्सव सोहळ्यानिमित्त मित्रांनो आपले संगीत श्री हरिभक्त पारायण शिवमल्हार कथा इथं आयोजित केलेली आहे. तरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आतमध्ये कथा चालू आहे आणि बाहेरील जे मी मंडळी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, काही येणारी जाणारी पब्लिक मित्रांनो बघू शकता तुम्ही, आनंद लुटताना असा बघून घ्या मित्रांनो. आणि सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे मित्रांनो, ती बघू शकता तुम्ही. प्यार में कितनी बाधा देखी, फिर भी कृष्ण के संग राधा देखी. जय श्रीराम. मिंटर देवा रावण चौरे. सीताराम.
भगवंताच्या लीला खूप फणी असणारा असेच वर्णन करण्याकरता उभा झाला तर त्याच्याकडून सुद्धा वर्णन केल्या जात नाही, इतकी कथा मोठी आहे. का मोठी आहे? जो परमात्मा अनंत आहे त्याचा अंत नाही, पण परमात्माही अनंत आहे आणि त्याची कथाही अनंत आहे. हरी अनंत हरी कथा अनंता हरी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आतमध्ये सर्व भाविक भक्त बसलेले आहे आणि आम्ही मित्रांनो कार्यकर्ते असतो म्हणून आम्हाला बाहेर हिंडावं लागते. मंडपामध्ये बसायला जागा नाही आहे तरी बघू शकता तुम्ही, इकडे बाहेर पण खूप पब्लिक बसलेली आहे.
अगदी अगदी सगळे काम आटोपून तुम्ही सगळे येतात, वेळात वेळ काढून येतात.
मंडपामध्ये जागा नसल्यामुळे मित्रांनो बाहेर खूप मंडळी बसलेली आहे, बघू शकता तुम्ही.
काल पण माझ्या कानावर असं आलं की महाराजजी सगळ्या माता भगिनी सोबत चपात्या घेऊन येतात आणि ऐका नाही बनवून घेऊन येतात.
राम राम बाबा, राम राम. बघू शकता मित्रांनो, बाहेर पण खूप मंडळी बसलेली आहे. मंडपामध्ये जागा नसल्यामुळे मित्रांनो बघू शकता तुम्ही, खूप मंडळी इथे बाहेर बसलेली आहे.
मला काल सांगत होते आचार्य व्यासपीठावरून, मी खोटं नाही बोलत, खरंच बोलतो, तुमची शपथ.
राम राम बाबा, राम राम.
किती जणी चपात्या बनवून आणतात रोज भंडाऱ्यासाठी?
चला मित्रांनो, तुम्हाला आता नंतर तिकडे गेल्यावर जय श्री महाकाल.
तुमच्याकडे पीठ देत आहेत ना, कणिक आणून देत आहेत.
आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता इकडे काहीतरी काम चालू आहे. अरे काय मिळा लग्नाला अक्षिता काय? बरं बरं, काही विषय नाही, चालल्या. मित्रांनो बघू शकता तुम्ही, ज्वारीच्या याला हळद लावलेली आहे अक्षदा मित्रांनो.
हा लगन लागते.
आणि ते तिकडे तुम्ही बघू ते तांदूळ, ते पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, बघू शकता.
तांदूळ दर्शक दर्शक घेत जा.
सीताराम. आणि तिकडे चालू आहे आपला महाप्रसादाचा कार्यक्रम, ते आचारी चालू आहे त्याचे कामं. चला भेटतो तुम्हाला नंतर. जय श्री महाकाल. हा तुम्ही बी आल्या काकू, त्याच्या तुम्ही बी आल्या. नवरदेवाची आत्या बघू शकता तुम्ही. सीताराम.
बघू शकता तुम्ही, इकडे चालू आहे स्वयंपाक मित्रांनो. आबा, काय आबा हे? भात आहे का? बरं बरं, मसाला भात का?
जरा घट करा.
बघू शकता मित्रांनो, हरभऱ्याची डाळ आणि पालक. हे कशासाठी आहे बाबा?
खायासाठी.
गजब बेइज्जती है.
बरं मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे जो मेनू दिसत आहे हे हरभऱ्याची डाळ आहे. आबा, हरभऱ्याची डाळ किती आहे?
50 किलो.
आणि पालक?
पालक 2 क्विंटल.
हरभऱ्याची डाळ 50 आणि पालक 2 क्विंटल. मित्रांनो, हा पब्लिकचा कार्यक्रम जो आहे गुप्तेश्वरावरील हा कार्यक्रम मित्रांनो 3000 3000 पब्लिकचा कार्यक्रम आहे मित्रांनो. चला तर भेटतो तुम्हाला याले फोडणी द्या टाइमले, तोपर्यंत राम राम. इकडे चालू आहे भाऊ, हे आमचे दादा आणि हे आमचे जुने आचारी बघू शकता तुम्ही, सर्व जुनी मंडळी आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, हा टाकणं लावला आहे शिऱ्यासाठी Dalda, the best of company sunflower. तुम्हाला मित्रांनो दाखवणार वांग्याची भाजी आणि गपगप शिऱ्याचा काय मेळ असतो. अरे 15 किलोचा डायरेक्ट टिपा टाकलेला आहे. सांगा सांगा हो.
वांगा वांग वांग ते खात नाही लोक.
शेवट म्हणजे सगळं झाल्यानंतर शेवट.
वांग्याची भाजी, गपगप शिरा.
गपगप शिरा हा.
वांग्याची भाजी आणि गपगप शिरा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
याला हात देणं चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही पालक पनीर.
भाजी कशासाठी?
पालक पनीर नाही रे, पालक डाळ.
पालक डाळ, पालक डाळ.
Sorry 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 sorry.
मित्रांनो, हा त्या डालड्यामध्ये जाणार आहे आता रवा. बघू शकता मित्रांनो, 25 किलो रवा आहे, बघू शकता हा. आणि त्याच्यामध्ये हात देणं पडते, नाहीतर मग तो खाली लागून जाते. बघू शकता मित्रांनो.
आचार्याचं नाव काय? आचार्याचं नाव काय?
आणि आमचे महाराज, हे चालू आहे मसाला गिसाला काढणं सगळा भाजीचा.
आचार्याचं नाव काय? महाराज. ये देखो दवे का दिव्य.
इकडे मसाले उभरणं चालू आहे, गप्पा गप गप्पा गप नुसते मसाले भाजीसाठी.
सगळ्यांची एडिटिंग काय.
मोबाईल जाऊन भेटते मस्त. मोबाईल जाऊन भेटते म्हटलं त्यात.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
शूटर इथं बसलेला आहे, बघू शकता तुम्ही.
जय माहिष्मती.
हमारा शिराही प्रसाद है, शिराही प्रसाद है, शिराही प्रसाद है.
जय माहिष्मती.
आणि इकडे चालू आहे मित्रांनो फोडणीचा भात. सीताराम.
मसाला मसाला.
ओके, मसाला भात. गाल्या गाल्या.
गुदगुल्याच पाडते आज. एक नंबर राहील.
टाकलेले मनुके मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही. अंदर पडला की मोबाईल खतम.
पाणी म्हणजे पाणी मग सगळं.
तेरा अंदर मोबाईल पडला की बस गायबच आहे. काजू.
चालले गेले नाही.
मित्रांनो, आहे खोबरा केस. हे टाकलेलं आहे मित्रांनो त्याच्यामध्ये पाणी. टाका बा. त्याच्यामध्ये टाकणार आलो मित्रांनो आता पाणी. 40 किलो साखर टाकलेली आहे, बघू शकता. टाकलेलं आहे मित्रांनो तेल आणि तेलामध्ये कढीपत्ता, त्याच्यानंतर मोहरी, त्याच्यानंतर जिरा, त्याच्यानंतर लसणाची पेस्ट, त्यानंतर मित्रांनो हे आहे अद्रक, लसण अद्रक कढीपत्ता याची पेस्ट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि खोबरा खीस.
शिरा झालेला आहे मित्रांनो, तयार आहे, याच्यामध्ये काढून घेणं आहे. वांग्याची भाजी, गपगप शिरा. मित्रांनो, कसुरी मेथी. कसुरी मेथी, कसुरी मेथी. हे आमचे कार्यकर्ते मित्रांनो, बघू शकता तुम्ही कार्यकर्ते सिस्टम. आणि हे मित्रांनो गावठी मसाले, खेड्याकडील मीठ, मसाला, मिरकूट, धना पावडर, ऑल टोटल मसाले, गावरान खडा मसाले जे असतात मित्रांनो, ते याच्यामध्ये टाकलेले आहे, बघू शकता तुम्ही.
गावठी मसाले.
लाल मसाला, डाळ पालक याच्यामध्ये टाकलेला आहे गुळ. बाकीचा याच्यामध्ये मित्रांनो टाकलेला आहे. हे डाळ पालक आहे मित्रांनो. मित्रांनो, हे दुसरीकडे शिऱ्याची बघू शकता तुम्ही, हा डालडा सनफ्लावर. आणि टाकलेला आहे मित्रांनो याच्यामध्ये पाणी.
अमोल, राणा जमत नाही, हा डबा धरून लागतो.
आणि हा जो मसाला आहे मित्रांनो, तो मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे आता या भाजीमध्ये, डाळ पालकमध्ये बघू शकता तुम्ही. हे पूर्ण मिक्स झाले, याच्यामध्ये तो तडका मसाला आता टाकायचा आहे. आता मित्रांनो फोडणीचा भात मोकळा करणं लावलेला आहे. मित्रांनो, हे बघू शकता, हा मसाला भाजीचा पूर्ण मसाला आहे मित्रांनो. हा नुसता तर्री, नुसता तेलन मसाला मित्रांनो. हे काढून मित्रांनो आता याच्यामध्ये टाकायचे आहे या दोन गंजांमध्ये.
हो, रतन पाय, तूप आहे.
हे मित्रांनो याच्यात टाकायची आहे फोडणी, बघू शकता तुम्ही. आणि डाळ पालक तयार झालेला आहे मित्रांनो. याच्यामध्ये सरळा फिरवला की डाळ पालक तयार.
हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये आता सराटा देण चालू आहे आणि हे भाजी आता रेडी झालेली आहे मित्रांनो. तोपर्यंत मी चाललो आता तिकडे कीर्तनामध्ये, तोपर्यंत राम राम.
तर चला मंडळी, तुम्ही म्हणसान आता हे काय, तर हे आहे मित्रांनो खंडोबाचं आज लग्न लागणार आहे, तो त्याच्यासाठी मित्रांनो हा कार्यक्रम उपस्थित झालेला आहे. तर चला भेटू तुम्हाला पुढे गेल्यानंतर. अशीच पूर्ण डिटेल तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे आपण पुढच्या पार्टमध्ये. हा पार्ट पण तुम्ही पूर्ण पाहू शकता मित्रांनो आणि पुढील भागासाठी मित्रांनो इंतजार करा. तोपर्यंत मित्रांनो स्किप करू नका.
महाराज अलख निरंजन.
तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला करून टाका लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या भागात.